shree Swami samartha जय जय स्वामी समर्थ. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत. जे उपाय आणि नियम पाळल्याने आपल्या घरात माता लक्ष्मी सदैव स्थिर राहील. 1. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू नेहमी आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. 2. घरात जर मीठ सांडले असेल तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे आणि लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. 3. सायंकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस मीठ, झाडू आणि पैसे या तिन्ही वस्तू कोणालाही देऊ नये. या वस्तू लक्ष्मीकारक आहेत. 4. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये.
5. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरा पेटीत टाकू नये. 6. बंद घड्याळ घरात लावू नये, त्यामुळे आपली प्रगती थांबते. आता लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय पाहूयात. 1. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. 2. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. 3. आपल्या घरातील देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावे. 4. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नयेत. ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. 5. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनविलेला कोणताही पदार्थ दान करावा. 6. असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पित्र म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. 6. महादेवांच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक केल्याने लक्ष्मी घरात स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते.
7. आपण आपल्या हाताची आणि पायाची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. 8. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे. आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आता आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. 9. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा. 10. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली बहीण असो, आई, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. या सर्व उपायांबरोबर 108 वेळा लक्ष्मी मातेचा बीज मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. अशा प्रकारे हे उपाय केल्याने आणि काही नियम पाळलेले तर माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते व लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होते. त्याचप्रमाणे आपल्या आर्थिक अडचणी देखील हळूहळू दूर होण्यास मदत होते. shree Swami samartha जय जय स्वामी समर्थ. वरील माहिती कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.